नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण बाग छाटली, छाटणीनंतर आपण 72 तास थांबलो, 72 तासानंतर आपण बागेला पेस्ट लावली. पेस्ट लावली हा आपण बागेचा पहिला दिवस धरला. ज्या दिवशी बागेची आपण छाटणी घेतली हा बागेचा पहिला दिवस नाही आहे. ज्या दिवशी आपण हायड्रोजन सायनामाइडची त्याच्यावर पेस्टिंग केली किंवा फवारलं तो आपण बागेचा पहिला दिवस धरतो. समजा बागेची 1, 2, 3 दिवस छाटणी चालली तर आपण मीन त्याचा काढतो आणि सरासरी काढतो आणि त्या दुसरा दिवस हा आपण बागेचा पहिला दिवस धरतो. 2 ते 5 या दिवसांच्या दरम्यानच्या काळात बागेत कोणती कामं करावी, म्हणजे इथून पुढे आपण 2 ते 5, 5 ते 10, 10 ते 15, 15 ते 20, 20 ते 25, 20 ते 30 अशा दर 5 दिवसाचं आपण नियोजन करणार आहोत. ज्या बागांना पर्सनली माहिती पाहिजे त्यांना आपण ॲप दिले, ते ॲप ही नेमकेपणाने घ्या. त्याला थोडा खर्च झाला तरी चालेल, पण खूप मोठा खर्च नाही आहे. अगदी 1,500 रुपयात आपण ते ॲप देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण त्यालाही माणसं लागतात, नेट लागतं, इतर खर्च प्रचंड असतात. अशासाठी बागायतदार बंधूंनो, दुसऱ्या दिवशी बागेच्या पेस्ट लावण्यानंतर एकरी 1000 लिटर पाणी वापरून, एक्सपोर्ट नसेल तर प्रति लिटर पाण्याला 1 मिली क्लोरो किंवा क्युरॅक्रॉन 100 लिटर पाण्याला 100 ml प्रति लिटर पाण्याला 1 ml खोड ओलांड काड्या ह्या सगळ्या धुवून घ्या. धुत असताना त्या बुंद्याजवळ थोडंसं पाणी गेलं पाहिजे, किमान एक 50-100 ml तरी पाणी त्या बुंद्याजवळ सांडलं पाहिजे. थोडं जाईपर्यंत तो गण आपला तिथं धरला गेला पाहिजे. म्हणजे जमिनीत असलेल्या तांबड्या मुंग्या, जमिनीत असलेले उडीदीचे कोश, मुळाजवळ असलेल्या मिलीबगचे कोश आपल्याला चांगले कंट्रोलमध्ये आणता येतील. पुन्हा खोडा आणि ओलांड चांगले धुवून झाले की बागेला बोर्डोची फवारणी द्या. तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी दिली तरी चालेल. बोर्डो फवारणी देत असताना 100 लिटर पाणी, 500 ग्रॅम मुरचूद, 250 ग्रॅम चुना, सल्फर 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम टाका आणि खोडो ओलांड काड्या ह्याच्यावरती फवारणी घ्या, जेणेकरून बागेत वाढणारे जे स्पोर्स आहेत 2-3 दिवसातले या पेस्ट लावल्यानंतरचे ते बऱ्यापैकी आपल्याला जळलेले दिसतील. म्हणजे चांगलं कंट्रोल पुढे जाऊन रोगाचं मिळण्यासाठी बोर्डोची फवारणी घ्या. जर आपल्याला 7 ते 7.5 pHचा बोर्डो काढता आला तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. इतकं जरी काम आपण केलं त्याचवेळी जमिनीतून हवामान चांगलं असेल, म्हणजे स्वच्छ आणि सुंदर हवामान असेल तरच 12-61 एकरी 3 किलो, झिंक सल्फेट 3 किलो, मॅग्नेशियम 3 किलोची ड्रीपमधून फर्टिगेशन करून घ्या. जर वातावरण खराब असेल, पाऊस पडला असेल, पावसाळा पडतोय असं वाटतंय असं असेल तर 05234 3 किलो, मॅग्नेशियम 3 किलो आणि झिंक सल्फेट 3 किलो ड्रीपमधून द्या. एवढं जरी आपण ह्या पहिल्या 5 दिवसातलं काम केलं तरी तेवढं पुरेसं आहे. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.